लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, सुपारी फुटली. माझा कंटेन तो
बिलकुल सोयीने कुठला पण नंबर या.
ला पहिली गाडी पहिली गाडी गुल झाली. याच प्रकारे सगळ्या तावात निघलेल्या. जय मल्हार. माझा जास्त वरती गेला. एलकट एलकट बोला जात. अरे गाडी कोणची पोपट गेला तुमचा.
चक्कर आली मी पडलो.
पकडला धक्का. तर hello guys, welcome back to my YouTube channel. आणि तुम्हाला तर माहिती असेल आपल्या दादाचं रिसेंटली लग्न झालंय. तर आज आम्ही चाललोय जेजुरीला, सगळी फॅमिली आहे आणि जाम मजा येणार आहे. तर लास्टपर्यंत व्लॉग बघत बसा. <clears throat> उद्या काहीतरी फंक्शन आहे तिकडे, तर आजचा एक ब्लॉग असेल आणि उद्याचा वेगळा ब्लॉग असेल. तर चला आता निघूया. सगळेजण निघलेत खाली, माझीच वाट बघतात. मीच ब्लॉग एडिट करत बसलेलो तो तिसगावच्या जत्रेचा. तर चला निघूया, चला पटापट चलो.
दुसरा दिन
बाई टाकी फुल करतोय.
आम्ही गाण बोलणार होतो त्याला. वो दिखा
गाण तो साठायला साहेब. नवीन आहे, नवीन आहे. जाऊ दे रे, जाऊ दे, अरे जाऊ दे, लपडा नको.
विचारायला पाहिजे नाही रे त्याला, ते काय शिकला नाही का वगैरे. दुसरा दिवस आहे त्याला म्हणून.
शिकेल शिकेल तो, नवीन आहे भाई. अरे गाणे लावले तो वाटतं. ये पुढे चल, पुढे चल. मिठू मिठू फक्त आला, मिठू मिठू निघाला बाहेर.
ए नादन माझ्या वयात आयल्या गार ग सोनियाचा. ए ढोलका ढोल.
ए दे धक्का.
पनीर पनीर घेतलं.
जाम अचानक कशी वाढले समजलं ना मला.
हा तू व्हिडिओ काढ माझे.
सहा दिवस सहा दिवस लग्न लग्नाला सहा दिवस लग्नाला दोन दिवस जेजुरीला, आठ दिवस.
तू आणि मी आणि तुझी बायको. अर्धा किलो
अरे वांगा खपला, दुसरा घेतो.
नको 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 त्याच्यात नको, वाया नको करू, नको.
काय तंदुरी आपल्याला वांगा तंदुरी.
अरे वांग्याचे लॉलीपॉप घेतलेत ना, दाखव वांग्याचा लॉलीपॉप दाखव.
वांगा तंदुरी.
यो बा कसा
कसाडा.
आईस्क्रीम मागवा.
मामी आईस्क्रीम मागवा ना. तुम्ही करून झोपलेले आहे माझ्या बसमध्ये.
मामीचे व्हिडिओ पाहिजे फक्त.
तुम्ही व्हिडिओ तुम्ही बोलतो झोपले बोलतो करू.
अरे मी झोपून पडले, आग आला
अरे आवाज नाही जाणार आहे फोटो मध्ये. ओरडतायत.
कसं दिलं नल्ली? जरा पातला तर ना. जाऊ द्या मग, नाही देत. हे थांब रे पत्ता.
अरे थांब ना, इथं पार होतो.
थांबवतो ना त्याला, काय पळवतो उगाचच.
अरे नाही, कोण ना कोण घुसेल ना इथं.
आला, आला.
बिचारा पळतोय रे. पळत पळत आला बिचारा.
बिचारा पलत पलत आला.
कसं दिलंय?
हातात.
आता तो बोलायला तर, आता तो बोलायला तर.
आम्हाला कुठलं तुम्ही हा मग डिस्काउंट द्या ना, आम्ही बघितलं तर.
उडला उडला परत उडला. हे बघा काय इथं हॉटेल घेतलं, हॉटेलच्या बाजूलाच आहे. तो गेलता आता तिकडे कुठे डोंगराच्या इथं, इथं आलाय परत. विमान लाईट. गेला गेला.
असा काम झाला. आज स्विमिंग पूल बोलतोय, पण मला वाटत नाही स्विमिंग पूल आहे.
रिसॉर्ट आहे भाऊ.
अरे मला माहिती असं वाटतंय मला.
रिसॉर्ट बुक केलेला आहे भाऊ.
बघू ना, असलं तर मानला रात्रभर पवला होत समज. यो का कडक.
पाणी साफ करून टाकलं आताच.
मग याच्यातून काय झालं?
अरे याचं पाणी साफ केलेलं आता मगाशी.
मामी मामी तरतरी आले. मग तो आ करून झोपलेली.
कोणी फोटो काढून पाठवले तेवढं सांग. मला वाटतं सोनूने
माया माझ्याकडे व्हिडिओ येणार आहे लवकरच मामीची आ करून झोपलेली.
व्हिडिओ कॉल. सोनूने ना, मी ना काय केलं, काहीच मी नाही केलंय. मोबाईल माझ्या माझ्या हातात होता व्हिडिओ कॉल, असं माझा हात गेला तेव्हा हा मी झोपून पडले, मला माहित नाही. आणि
झोपून पडली कशी? झोपेत कसं पडली?
खंडोबाचा भंडारा एक अंगारा, आम्ही लावतो सदा कपाळाला, आम्ही लावतो
आला आली. आगरी कोली सर्वांना बारी नवीत कोणचे बापसला.
आम्ही कोली सकलन भारी बापाला. दर्या सोन्याचा पुढे कुठारी, एकी राय माझी पाठीशी उभी, एकी राय माझी पाठीशी उभी, आज चुकलो विसर्जनाई, खंडेराया माझा वाट दाखवी, खंडेराया माझा वाट दाखवी, पाठीशी उभी वाट दाखवी, सदा यश दे प्रतापचे कामाला.
ऐक ए कडाक कोली
या घरी कोली सगळ्याला भारी नवीन कोणते बापाला.
वरी नटली त्याच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली, सुपारी फुटली.
खंडेरायाच्या
काय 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 वराट कोण कोण नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या टेन्शन नाही, बस मध्ये बसायला लागेल. चला सुरुवात कुठून करायची?
काय का
तुम्ही पटापट चढणार आहे का?
हा पटापट, शंभर टक्के.
शंभर टक्के. पहिले पामल्या ना मग हसतील का सगळी? सगळे हसतील मग नंतर.
इथून चढून असं इकडे जायचं इकडे.
आपण पटापट बघ माझी पायाला लागलं तर याला बोलतात.
हा एवढंच ना. हे बघ माझी बहिणी.
अरे लागले.
हम्म तू सड्डो काय सड्डो काय तू सड्डो का?
चढणार ना तू? थांब, काय करू, जाऊ का नको?
चला चला, तुम्ही तर मेन पाहिजे वरती. मग
मी ना
ए, त्याने बोर्ड घेतला. ए दात दाखव, दात दाखव, दात दाखव. ई करी ला. पहिली गाडी, पहिली गाडी गोल झाली. याच प्रकारे सगळ्या तावात निघलेल्या.
मी चालते
तू चालते आता, मला बघितलं, व्हिडिओ घेतले म्हणून चालायला लागले तू. गप बस, गप.
चालते मी राणीसाठी थांबलेली.
लय गाड्या भेटतील रस्त्यात जाता आता.
नवरी थांबली असेल बघ.
पापारे तर आमचेही फुटलेत, पण नो शो. बॅग चालतंय चालतंय. अजून वरती जास्त मजा येईल जरा. दुसरी गाडी चले, गाडी नंबर दोन. त्याच्या थांबलाय कडक. गाडी क्रमांक दोन. चल, जीवावर आलं रे उठायला. एलकोट एलकोट हे मल्हार. चले पामले पामले सगळ्या.
तू बसलेला एकदा.
मी बसलो नव्हतो, त्यासाठी थांबलेलो, त्यासाठी थांबलेलो, पण तो आला नाही. तो बोला जरा पुढे, तर निघलोय. घाम तर फुटलाय, पण जाणार. चला गाडी नंबर तिसरा, चौथा पण आहे हे बघा. चला वरती चला, लवकर लवकर चला. आम्ही सगळ्यांना ओव्हरटेक करत आलोय. हे कधीचे निघलेले, आम्ही जाम लेट निघलोय यांच्या हिशोबात तरी.
Shut up.
मेन गाडी कुठे आहे बोलणारी? काय ग, टॉपला आहे का? चला कमबॅक करूया. अरे काल इथं माझा दर्शन होऊन झाला आणि या तुम्ही आता आल्या. शी, दर्शन झाला माझा. तुम्ही काय यार, काय तुम्ही यार, शी, एवढा वेळ एवढा वेळ लागतो कोणाला?
आलो आम्ही. पाय दुखतो माझा, पाय ऑलरेडी तुझा पाय दुखतो.
कारणे द्या, बघू शकता तुम्ही, कारणे द्या, कारणे द्या.
स्वतःचा दगड दाखव ना.
आम्ही एवढा वेळ म्हणजे दर्शन बिर्शन करून फोटो बिटो काढून सगळं झालं आमचं, आणि आत्ताच इथं पोहोचल्यात.
असू दे असू दे, पाय दुखतोय माझा.
आणि आमच्या पहिले निघलेल्या, सगळे पहिले निघलेले. मी आणि अनिकेत लास्ट निघलेलो, सर्वात सर्वात.
पण आणि अजून आलाच नाही.
पण मी आलोय ना, अनिकेत लास्टच राहिलाय, लास्ट निघून लास्टच आहे, मी आलो पहिले.
पण तू आलाय, पण तो पण पाय तुला.
काय आलं? अरे तू गप रे, तू यांच्या आधारावर आलाय.
असे इथे
आय खरं सांगा, खरं. नाही नाही, पण ह्यो कारणे का देतोय, हा कारणे का देतोय?
हम लोग एवढा अंधार होता, तुम्ही पळाले तुम्ही.
तुमचा काय संबंध होता याच्याशी?
बघ.
तुम्ही पळाले पळाले पुढे यायला.
यो याजे याजे पापारे फुटलेले मध्ये हं? बसलेला तिथं पायरीवर.
आम्हाला सोडून नाही आला मानला त्याने.
चक्कर बिक्कर येते की काय आम्हाला?
लेडीज लोक आहे, सोन्या सोडून पळाला, तुला लाज वाटते का तुला?
साला बसलेला.
पळाला तू.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, अनिकेत व्हिडिओ आहे थकलेला.
अरे मग ठीक आहे, चालेल.
माझ्याकडे व्हिडिओ आहे. साला वुमन कार्ड
इथे बसा ना.
देवर आहे
शंभर टक्के.
डोंबिवली मधला आहे, दोनच घर आहेत तिथे.
तुझे कसला चक्कर आली मी पडलो.
आ, पकडलाय.
ए
चक्कर आलेली. हा मगाशी काय काय बोलत होता मगाशी? अरे पो- यांच्यासाठी थांबलेलो. ग ग भेटला रे, हातातच भेटला डायरेक्ट.
चढलो ना ना भाऊ, चढलो ना.
चढलो नाही. मगाशी काय बोलत माहितीये का? यांच्यासाठी थांबलेलो.
अरे मी तुझ्यासाठी थांबलेलो.
अरे चक्कर आलेली. अरे धरला आता, आता काय नाही. त्याचा लक्ष पण नव्हता. चक्कर आली बोलतो, चक्कर आली. बरोबर आहे, धरला तर पाहिजेत ना.
तो येतोय, त्याला फोन लावला मी.
ही बघ, ही मला बोलते मी नाही थकली, मी चढीन अर्धी गाडी.
मी चढली चढली मी.
माझ्याबरोबर आली, नंतर थांबली.
गाईस, हा काय करत होता माहितीये का? बसला होता तेव्हा कॅमेरा ऑफ ठेवलेला आहे यांनी. एवढं छान आहे
ऐक ऐक, मी बसलो ठीक आहे. कोणत्यासाठी बसलो? कोणत्या आईच्या गाव किती खोटं.
तुझ्यासाठी. सिंपल. किती खोटा.
देव आहे, देव आहे, खूप देव बघतोय, देव बघतोय. तुझ्यासाठी थांबलेलो मी आणि याच्यासाठी मी बसलो, तुझ्यासाठी थांबलेलो, याच्यासाठी थांबलेलो. बरोबर आहे का नाही? खरं बोल, देव बघतोय. हा बसली ना. उडव. आ, चला.
चेतन दादू, उद्या वहिनीला उचलून
केलं ना आता.
अरे बापरे, ए चेतन दादू काय बोलतो बघ.
घ्यायला लागेल तुला. उद्या वहिनीला उचलून घ्यायला लागेल.
अरे बापरे,
अरे जाम वजन आहे तुझाच, वजन नाही उचलत मला.
तीन पायऱ्या वहिनी थकली आज. सगळ्या पायऱ्या का? अरे तो बोलतो मी पन्नास पायऱ्या उतरून चढेन. काय देता सांगा तुम्ही लोक आता.
पन्नास पायऱ्या उचलतो, सगळ्यांनी हजार हजार द्यायचे.
हा आ, म्हणजे ट्रिपचे पैसे कवर.
ए नाही, चेतन दादा काय बोलला माहितीये का? तू दमली ना का मी तुला उचले, असं बोललाय तो. तू थांब.
नाही नाही, मी आ- सगळ्या पाच पन्नास पायऱ्या चढवतो, हजार रुपये द्यायचे सगळ्यांनी.
सगळे हजार हजार द्या, पण जे बोलतील द्या का.
हा,
पाच जण झाले, तुझी पाच हजार रिटर्न येतील तुला.
मी मोजत जाईन.
माझं पन्नास जण हजार द्या.
काय बोलते
जमला.
मी मोजत जाईन.
अर्धे अर्धे घेतो, अर्धे अर्धे देतो.
ही बघ काय बोलते, ही काय बोलते?
तरी भरपूर झाले.
मी मोजत जाईन.
हा
मोजत ज-
मी मोजत जाईन.
मोजत जाशील, पैसे कोण देणार? हजार रुपये द्यायला लागतील तुला.
पायऱ्या नको मोजू, पैसे मोज फक्त. म्हणजे बघ, तुझे हजार, माझे हजार, ताई संचे लगीनचे हजार, ते पाच हजार रिटर्न जातील. मग मग जास्त जातील तुला.
अरे त्या नाही चढलो तर तुम्हाला
पण तुम्ही एवढा मनाव काय घेतला? देणार तर नाही आहेत, गप बसा.
सगळ्यांना हजार रुपये रिटर्न भेटणार.
अरे मग मी काय सांगतोय, एवढा मनाव काय घेतलंय? देणार आहे का? देणार आहे का आता बोला.
पन्नास पायऱ्या मी चढलो नाही तर मी तुम्हाला हजार हजार देणार.
देणार आहेत का?
मध्ये बोलतो मी पन्नास पायऱ्या चढे म्हणजे तू चढे.
दोन तीन.
जय मल्हार. माझा जास्त वरती गेला. एलकट एलकट बोला जात. एवढी इज्जती नाही. तुझ्या अंगावर उडवला त्यांनी. माझं ठीक आहे, पण त्यांनी तुझ्या अंगावर उडवला. आणि आणि घेत जय मल्हार. आणि घेत जय मल्हार. एलकोट तगडा तगडा. जय मल्हार. एलकोट झाली माखली ती आखी. काडा जा अशीच जा, अशीच जा, जा अशीच जा, नाचत नाचत जा. डिंगडे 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 टिटी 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 डिंगडे डिंगडे.
ए बानू भैया, बानू भैया.
माझा कंटेन तो.
बिलकुल सोयीने कुठला पण नंबर या. टेंगा टेंगा पिल्लू.
टांगे टांगे कर टिटू इथं वर.
नानाचा काय तनू टेंगा टेंगा.
बोल ना आपला तसा वाला. बोल बोल गाणी बोल ना आणि ऍक्शन कर तशी सेम. हट.
मागे गेली ना सगळी जातील.
जरा आम्ही ना इकडे त्यांना घाबरवतो, बघू घाबरतात का. बघा इथं मी मोबाईल कुठे ठेवू? ते रास वरती अनिकेत. थांब येऊ दे, थांब. असं इथं खाली बस, मी इथं राहतो. जाम हसतं का नाही मागे, जाम मागे थांब, जाम हसताय जाम. येऊ दे येऊ दे येऊ दे, थांब, पाया पडताय. थांब थांब थांब, पाया पडू दे, थांब. आल्या आल्या आल्या. अनिकेत जा, अनिकेत जा. अटॅक आला असता, अटॅक. किती वाट बघत बसलेलो आम्ही, फोटो काढत बसले, फोटो काढत बसले अजून.
जीव अरे आता जीव शांत झाला तर जीव इथं
अरे तो एका चावायचा कारण टाकू हिला. वहिनी.
जावा ना, बसा, जावा ना पटकन तुम्ही. अरे तुमची ते बसत.
खोटं बोलता तुम्ही. तिथे बा, तिथे घे.
तुम्ही गाडी
खरंच ना आपली.
अरे गाडी कोणची पोपट गेला तुमचा. कोण भेटला नाही सकाळपासून.
तुझी वहिनी भेटली असती तुझ्या रात्री.
चला आपला डब्बा
खाना परोसो, खाना परोसो, खाना बना की हुआ है.
सोनाली चौधरीची वडापावची गाडी बंद करून इथे खानावरचं दुकान चालू केलंय जेजुरीला.
आत्या आहे मी.
घातलो नाही अरे ब्लॉग मध्ये घातलो तर वाटलं पाहिजे तुम्ही बनवलंय.
हा.
म्हणजे टेन्शन नाही, या सगळ्या इथंच होत्या, नाही तर खाली फुकट कमी झाल्या असत्या सगळ्या चढून.
नानी आत्याने पण केले स्वयंपाक.
हा
नानी आत्या सुद्धा आत्या ना मी आत्या.
मग एक एक बारी करा घाटलायची.
हात लावा खानावरच्या गाडीला, हात लावा.
मग आम्ही जेवत नाही. तुम्ही काय सगळ्या जोड पण घेतली आल्या आल्या,
जेवते ना बाबा, त्यांना जोड घेऊ दे, आपण आरामात जेवू. आणि तो तिथे त्यांना देऊन दे.
थांबलं पण नाही कोण. काय काय बकासूर काय
आतमध्ये जाऊन बसलेला. तू जेवली का? मोबाईल ठेवला सांग नाही. तू जेवली सोना?
जेव ना मुक्कास.
जेवली? जेवली तर ह्या बोलतो बघ, हा, हिला बोलतो.
नाही जेवली मी, मी आतमध्ये बेडरूम मध्ये होती.
जे भारी. तर चला काय आजचा ब्लॉग इथंच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर उद्या बघूया, सकाळी लवकर उठून जायचं आहे, तर उद्याचा ब्लॉग नवीन असेल. तर चला गुड नाईट, झोपतो आता, बाय.